शाहूवाडी तालुक्यातील परळी निनाई परिसरात शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या वृद्ध दाम्पत्याचा संशयास्पदरित्या मृत्यू झाल्याचा प्रकार रविवारी 19 ऑक्टोबर रोजी उघडकीस आला होता. या परिसरात निनो कंक आणि रखुमाई कंक या वृद्ध दाम्पत्यांचा मृतदेह परिसरात मिळून आला होता. सुरुवातीला बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाला असल्याची चर्चा होती. मात्र या प्रकरणी महत्त्वाचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले असून त्या दाम्पत्याचा खून झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. शाहूवाडी तालुक्यातील गोलिवणे इथले निनो कंक आणि त्यांची पत्नी रखुमाई कंक हे नेहमीप्रमाणे दाट जंगलात शेळ्या चारण्यासाठी गेले होते. दरम्यान रविवारी 19 ऑक्टोबर रोजी निनो कंक आणि रखमाई कंक या वयोवृद्ध दाम्पत्याचा मृतदेह दाट झाडी असलेल्या धरणाच्या पाणलोट क्षेत्राच्या परिसरात मिळून आला होता. ऐन दिवाळीत घडलेल्या या घटनेतील मृत वयोवृद्ध दाम्पत्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची चर्चा सुरुवातीला होती. मात्र पोलिसांनी सुरुवातीपासूनच याचा तपास करताना बिबट्याचा हल्ला की खून अशा दोन्ही बाजूनी तपास सुरू केला होता. दरम्यान शाहूवाडीतील वृद्ध दाम्पत्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला नसून खून झाल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी महत्त्वाचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले असून लवकरच या प्रकरणातील सत्य बाहेर येणार आहे.